जय गुरु गोरखनाथ. अलक आदेश. सर्व नाथ भक्त नाथ परिवारांना माझा मानाचा मोलाचा अलक आदेश. नाथांच्या चरणी नमनवंदन करून आपण आज पितृशक्तीबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उपाय माध्यम सांगून प्रत्येकच कार्य होते असे नाही. बरेच कार्य असे आहेत की ते कार्य एक ठराविक व्यक्तीच्याच माध्यमातून पूर्ण होतात, तोच व्यक्ती ते कार्य करू शकतो. पितरांबद्दल जाणून घ्यायचं जर म्हटलं, पित्र जरी ज्याच्या त्याच्या घरची ज्याचे त्याचे पित्र असतील, उपाय देऊन प्रत्येकाला वाटतं ह्या ह्या उपायानं मी पितरांचं निवारण करू शकतो. ज्या प्रश्नात आहे, ज्या प्रसंगात आहे, अडीअडचणीत आहे, त्यातून मी स्वतःला सावरू शकतो, बाहेर निघण्याचा मार्ग शोधू शकतो. पण बऱ्याचदा असं होत नाही. सर्वप्रथम पित्र आणि त्यांच्या समोरच्या अडीअडचणी ह्यातलं रहस्य समजून घेणं महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही त्या प्रश्नातून अडीअडचणीतून बाहेर निघू शकता, अन्यथा तुम्हाला जाणकार व्यक्तीची गरज आहे. तर ज्याही वेळेस कुठला प्रश्न असेल, प्रसंग असेल, अडीअडचणी असतील, पीडा असेल, बाधा असेल, तर पित्र आपल्याला कोणत्या माध्यमानं संकेत देतात, त्यांचं असं कोणतं माध्यम आहे ज्या माध्यमातून ते आपल्याला त्यांच्या आणि आपल्यातील निर्माण झालेला दुरावा, त्यांना आपल्या सुखसमाधानासाठी, कल्याणासाठी येण्याचा मार्ग जो अडवलेला आहे, बंद झालेला आहे, किंवा त्यांच्या समोरची अडचण ती कशी आपल्यापर्यंत पोहोचवतात. सांगण्यासारखं भरपूर आहे.
प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक वेळेकाळेला त्या त्या प्रश्नामध्ये, ज्या त्या अडीअडचणीमध्ये वेगवेगळ्या उपायानं, वेगवेगळ्या पद्धतीनं हे निवारण केले जाते. आणि मी पुन्हा तुम्हाला आठवण करून देतो की उतारा विधी ह्या मार्गानं मी कार्य करत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला त्या माहीत नाहीत, कारण माझं कार्य हे माझं नाथकृपेने चालतं. जोही शब्द मी समोरच्या व्यक्तीला ह्या ठिकाणावरती त्याच्या अडीअडचणीसाठी निवारणासाठी देतो तो शब्द पूर्ण होतो, त्यामुळे उतारा मला माहीतच नाही. व्हिडिओच्या माध्यमानं तर मला खूप बोलावंशी वाटतं, सांगावंशी वाटतं, पण काय सांगावं हा प्रश्न माझ्या पुढं नेहमीच उभा असतो. असो, पण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काही ना काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, सत्य थोडं का होईना कुठंतरी उजागर व्हावं, बाहेर यावं आणि ह्या पारपंचिक घडामोडीपासून, नको त्या उठाठेवीपासून कुणीतरी व्यक्तीचं रक्षण व्हावं. ज्याला ह्या गोष्टी समजत असतील, माहीत असतील, तो तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमानं स्वतःचं जीवन सुरक्षित करेल. असो, तर <clears throat> आजचा विषय पित्र कोणत्या माध्यमानं संकेत देतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मी एक विनंती करेल, व्हिडिओ जरी तुम्हाला उपाय माध्यम देणारा नसेल तरी काही ना काही नक्कीच तुमच्या पदरी पडेल. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचे जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत त्या विचारण्याचा प्रयत्न करा. एकदा करून बघा, बघितल्याशिवाय तुम्हालाही समजणार नाही. चटपटीत खबरी, चटपटीत भाषेत मलाही बोलता येत नाही. मी एवढ्या हिमतीनं आणि एवढ्या प्रखर स्वरूपानं तुमच्या समोर जर व्हिडिओच्या माध्यमानं यूट्यूबपर्यंत पोहोचू शकतो तर पुढच्या प्रश्नांचं निवारण करण्याचं, उत्तर देण्याचं सामर्थ्य पण ठेवतो. चला तर मित्रांनो, ज्याही वेळेस पितरांना काही ना काही संकेत द्यायचा असतो त्यावेळेस ते स्वप्नरूपी माध्यमानं आपल्या मुलं असतील, पती असेल, पत्नी असेल, नातू असेल, परतुंड असेल, जो कोणी असेल, रक्तमासाचा जो नातेवाईक आहे, वंशज आहे, त्या वंशजाला पित्र स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे संकेत त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतात. इतर कोणत्या गोष्टीनं ते देत असतील की नाही हे तर भाग वेगळा आहे, पण स्वप्नाच्या माध्यमातून मात्र मात्र प्रत्येकाला समजावं म्हणून हा व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पितृशक्ती स्वप्नाच्या माध्यमातूनच आपल्या वंशजापर्यंत त्यांच्या ज्या काही संकेत आहेत ते पोहोचवण्याचं कार्य करते, पाठवण्याचं कार्य करते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते संकेत कोणते हे जाणून घेऊया. तुमच्या प्रश्नाचं, संकटाचं नक्कीच निवारण होईल. उतार्या विधानानं कार्य होते की नाही होते हे तुम्हालाही ठाऊक आहे. तुम्ही त्यातून प्रत्येकजण जाऊन आला आहात. प्रत्येकाने जेने ते कार्य केलेलं आहे, जेने ते उपाय केलेले आहेत. माझ्याकडे ज्यावेळेस लोक येतात त्यावेळेस ते ह्याच गोष्टींचं वर्णन करतात, ह्याच गोष्टी माझ्या कानावरती घालतात. आम्ही ह्या ह्या ठिकाणी गेलो, हे हे सर्व कार्य केले, पण आमचे कुठलेही कार्य होत नाही. आमच्या घरातील पितरांची जी काही पीडाबाधा सांगितली जाते ती निवारण होत नाही आणि झाले पण नाही. तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी समजून घ्या आणि मगच प्रश्नांचं, अडचणींचं निवारण करण्याचा प्रयत्न करा. आदेश.